आपण पाहत आहात I B M जनमत न्यूज, आपली बातमी आपले मत. यावेळची मोठी बातमी येत आहे. उदगीर शहरामध्ये गूढ आवाज, नागरिक परेशान. शहरात अफवा, नागरिक परेशान. गूढ आवाज नागरिकांमध्ये चर्चेला उधाण.
जे आवाज झालेला आहे तुम्हाला त्याबद्दल काही माहिती झालेलं आहे का?
त्यांनी खडक फोडताना जसा ह्याचा आवाज करतात, तर काय म्हणतात ते बारूद टाकून जो आवाज करतात ना खडक फोडण्यासाठी, तशा प्रकारचा आवाज आला.
इथं आलो. तात्या, आवाज आला की तात्या? एक मिनिट द्या.
जास्त नाही. उदगीरमध्ये एवढा मोठा आवाज झाला की त्या आवाजाचा पताच लागलेला नाही, तरी पूर्ण जनता परेशान आहे.
उदगीर शहरामध्ये फार मोठा आवाज झाल्याचं आम्हाला माहिती मिळाल्यावरून आम्ही पूर्ण उदगीर शहर ग्रामीण हद्दीमध्ये वीस ते पंचवीस कर्मचारी पाठवून आणि आम्ही स्वतः सगळ्या उदगीर शहरमध्ये फिरून माहिती घेतली, पण कुठेही त्याचं ठिकाण सापडलेलं नाही.
थांबा साहेब, थांबा थांबा एक मिनिट. साहेब, एक मिनिट.
कुठेही काही जीवितहानीची किंवा कुठल्याही वित्तहानी झाल्याची अजून आम्हाला माहिती मिळालेली नाही. आमचा अजून शोध चालूच आहे, तरी जनतेनं कुठल्याही घाबरू नये, असा कुठेही स्फोट किंवा काही झालेला अजून आढळून आलेला नाही. त्यामुळे जनतेने कुठल्याही प्रकारे घाबरायचं काम नाही. अशी कुठलीही घटना उदगीर शहरात झालेली नाही.
किती वाजता आवाज झाला सावकार?